नाही नाही खरं तर या गोष्टी तुम्ही थोड्या वाईड अँगलने बघायला पाहिजेत तुम्ही मागे बघितलं असेल की निवडणुका तोंडावर येत होत्या त्याच वेळेस ब्रिजभूषण सिंग मान्य रासाहेबांबद्दल बोलले आम्हाला स्पष्ट इन्स्ट्रक्शन होत्या त्यांच्याबद्दल बोलायचं नाही आहे आणि आज तुम्ही बघाल की मातोश्रीवर मी स्वतः गेले त्यामुळे या सगळ्या स्क्रिप्ट एक ठाकरे दुसऱ्या ठाकरेंविरोधात बोलायला देतात जेणेकरून उत्तर भारतीय मतदार फॉलोअराईज होईल आणि यांचं एप एपसीत साध्य करून घेतील परंतु त्यांना हे समजत नाही की आबू आदमींच्या वक्तव्यावर किती उत्तर भारतीय सहमत आहेत जे इथे महाराष्ट्रात राहतात गुन्हे गोविंदा नाणतात हे इथले मराठी म्हणूनच आम्ही समजते स्पष्टभूमीचा मान्य राजसाहेबांनी त्यांच्या मंचावर जाऊन हिंदी भाषेत त्यांना समजावून सांगितलेली आहे त्यामुळे या स्क्रिप्ट येतात आणि बोलतात आणि राहिली गोष्ट मान्य राजसाहेबांना काय बोलायचं किंवा एक दिवसाचं माझ्याकडे कायदा सुव्यवस्था द्या अरे पहिला घरातली कायदा सुव्यवस्था सांभाळल्यानंतर नंतर राज्याची बघा हे काय शिकवतील आम्हाला